हाय, आज ना सकाळी सकाळी आवडीचं काम हातात घेतलं आणि काही नाही, इथे मी काही मनी प्लांटच्या कटिंग्स आहेत आणि तेच जे आहे पाण्यामध्ये इथे ग्रो करते आहे. बघा, घरातला कोणताही कोपरा तुम्हाला जिवंत ठेवायचा असेल तर तिथे एक तरी प्लांट जे आहे ॲड करा, त्याने लुकही खूप छान येतो आणि अगदी जिवंतपणा जाणवतो. बरं चला, आज आहे kojagiri poornima आणि इथे बाहेरच ती सेलिब्रेट करत असतो आम्ही. त्यासाठी म्हटलं चला इथली साफसफाई जरा झाली पाहिजे म्हणून जाळं वगैरे काढलं, ग्रिल वगैरे पुसली. या भिंतीवर मुलांनी चपलींचे छापे काढलेले आहेत, त्यांना फारच आवडतं, ती स्वच्छ केलीत आणि त्यानंतर मस्त अशी रेडी झाली आणि लगेच जी आहे पूजा मांडली ती काहीशी अशी. कशी दिसते माझी पूजा मला नक्की कमेंट करून सांगा. आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कोजागिरी जरी सेलिब्रेट होत असली तरी ग्रामीण भागात मात्र आमच्याकडे मस्त अशी भुलोजी आणि भुलाबाईची जी आहे पूजा केली जाते. छान मैत्रिणी जमतात, लहानपणी जे काही गाणे शिकलेलो होतो ना तीच इथे आम्ही ओळून ताळून जे आहे गात होतो, पण मजा भरपूर आली बरं का. त्यानंतर नंबर असतो खिरापतीचा, म्हणजे जे काही आपण प्रसाद म्हणून तिथे ठेवलेला असतो ते सर्व एकत्र करायचं असतो आणि त्याचा गोडवा काही वेगळाच असतो. त्यानंतर आता रात्रीची तयारी, इथे मी दूध घोटलं. त्यानंतर आम्ही छतावर गेलो रात्री 12 वाजता, कारण चंद्राची किरणं या दुधात पडायला पाहिजे असं म्हणतात. आणि बघा काय मस्त चंद्राची, म्हणजे चंद्रच आमच्या दुधात दिसतो इथे. चला आता आम्ही मस्त आमचं दूध एन्जॉय करतो. बाय.